श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी प्रकट कसे झाले, त्यानंतर स्वामी कधी प्रकट झाले, कसे प्रकट झाले आणि त्यांनी काय कार्य केले हे अगदी छोटंसं आपण सांगणार आहे, छोटेसे व्हिडिओ सांगणार आहे. कारण की स्वामींचे अथांग कार्य कार्य आहे. स्वामींनी खूप काही काम केलेले, खूप काही कार्य केलेले, खूप दुःखितांना सुखी केलेलं आहे आणि खूप जणांना स्वामींनी तारलेलं आहे. म्हणून आपण प्रत्येकाचं सांगू शकत नाही, कारण की स्वामी आहे त्या अनंत लीला करणारे स्वामी आहेत. परंतु आपण एक छोटंसं त्यांचं एक दोनच उदाहरणं देऊ शकतो, कारण की असं आपण किती उदाहरणं देणार आहे ना. आपण स्वतः सुद्धा प्रत्येकाने खूप काही अनुभव घेतलेले आहेत. आपण तर कित्येक वेळा अनुभव घेतलेले असेल. प्रत्येक सेवेकरी, स्वामींचा जो सेवेकरी म्हणतो, जो भक्त म्हणतो, त्याला स्वामींनी अनुभव दिलेला असतो, त्याचे कामं केलेले असतात, त्याला दुःखातून मुक्त केलेलं असतं. बरोबर आहे की नाही? तर मग हेच आता आपल्याला आपला स्वतःचाच अनुभव आपल्याला असतो, त्यामुळे आपल्याला दुसऱ्याचा अनुभव तर आपल्याला फार उशिरा कळतो, पण आपल्याला स्वतःचा लवकर कळतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की स्वामींनी स्वामी प्रकट कसे झाले आणि स्वामींनी किती वर्ष काय कार्य केले. तर आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वप्रथम दत्त महाराजांना, आता आपल्याला सर्वांना माहिती की भगवान विष्णूंनी अनेक अवतार घेतलेले आहेत, अनेक अवतार घेतलेले आहे आणि त्यातून मग त्यांनी जगाच्या कल्याणासाठीच आणि जगाला गुरु म्हणजे गुरुपद देण्यासाठी एक दत्त महाराजांचा अवतार घेतलेला आहे. आणि दत्त महाराजांचा अवतार त्यांनी तिघांनी मिळून घेतलेला आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या तिघांनी मिळून दत्त महाराजांचा अवतार घेतलेला आहे. आता ते दत्तांचा जन्म कसं झाला हे अनुसयाचं वगैरे हे आपल्याला सगळं माहिती, पण आता आपल्याला स्वामींच्या विषयी बघायचं म्हणून आपण ती कहाणी नाही सांगते. तर दत्त महाराजांचा अवतार घेतला आणि दत्त महाराजांनी मग स्वामींचा अवतार घेतला. तर बघा, जवळजवळ अकराशे एकोणपन्नास साली, इसवी सन अकराशे एकोणपन्नास साली पंजाब प्रांतात छेले हे हे खेडेगाव आहे. ह्या खेडेगावामध्ये स्वामी दुपारी बारा वाजता, बघा ते कसं होतं म्हणजे एक विजयसिंग नावाचा विजयसिंग नावाचा मुलगा होता आणि तो दुपारी बारा वाजता म्हणजे तो रोज गोट्या खेळायचा, रोज गोट्या खेळायचा. असंच तो एक दिवशी गोट्या खेळत होता आणि तो दिवस होता चैत्र पौर्ण चैत्र महिन्याची द्वितीया होती, म्हणजेच पाडव्याचा दुसरा दिवस होता, चैत्र पौर्णिमेचा द्वितीया होती. त्या दिवशी असंच तो नेहमीसारखा गोट्या खेळत होता आणि एक समोर गणपती मंदिर होतं, एका झाडाखाली गणपती मन गणपतीची मूर्ती होती आणि त्या मूर्ती बरोबर त्याला खेळायला बरोबर कोणी नव्हतं, म्हणून त्या मूर्ती समोर तो खेळायचा गोट्या आणि तो त्याचा पार्टनर त्या मूर्तीला समजायचा. तर असंच त्याने काय केलं, एक दिवशी गोट्या खेळत होत्या, त्या मूर्ती दुसरा समोरचा पार्टनर पण तोच आणि तो पण तोच, फक्त गणपती आहे, गणपतीच्या बाजूचा डाव पण तोच खेळायचा, स्वतःचा डाव पण तोच खेळायचा, फक्त इकडून स्वतःचा खेळायचा आणि तिकडून गणपतीचा खेळायचा, असं खेळत होता. आणि एक दिवशी दुपारी बाराची वेळ होती, बारा साडेबाराची वेळ होती आणि बारा साडेबारा वाजता जमीन दुभंगली आणि जमीन दुभंगून एक आठ वर्षाचा बालक जन्माला आला, त्या जमिनीतून बाहेर आला. म्हणजे बघा, स्वामींनी कोणत्याही मातेच्या पोटी जन्म घेतलेला नाहीये, स्वामी जमिनीतून प्रकट झालेले. म्हणून आपण स्वामींना जन्म स्वामींचा जन्मदिवस म्हणत नाही, जयंती म्हणत नाही, तर म्हणून आपण स्वामींचा प्रकट दिन म्हणतो, कारण की स्वामी ह्या दिवशी प्रकट झालेले आहे. चैत्र द्वितीयाला स्वामी प्रकट झालेले, म्हणून आपण त्या दिवशी पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपण स्वामींचा प्रकट दिन साजरा करत असतो. तर एक अकराशे एकोणपन्नास साली चैत्रातील द्वितीयाच्या दिवशी स्वामी पंजाब प्रांतात छेली या खेडेगावातून प्रकट झालेले आहेत. त्यानंतर बघा त्यांनी त्यांनी सगळ्यांना असं सगळ्यांची त्यानंतर त्यांनी थोडेसे म्हणजे तिथून त्यांचे कार्य सुरूच झाले, कोणाचे दुःखमुक्त करणं वगैरे. तर साधारण त्याने त्या अवतार घेतल्यानंतर दोनशे एकोणतीस वर्ष दोनशे एकोणतीस वर्ष त्यांनी अखिल विश्वामध्ये चीन, मलाया, सिंगापूर हे संपूर्ण भारत भ्रमण करत होते. त्यानंतर इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पिठापूर, आंध्र प्रदेश इथे श्रीपाद श्रीवल्लभ हे नवीन ना नामाभिधान धारण करून, म्हणजे नवीन ना, नाव धारण केलं त्यांनी. कधी? अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पिठापूर आंध्र प्रदेशमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हे नवीन नाव धारण करून, म्हणजेच त्यांचा एक तो अवतार घेतला त्यांनी, म्हणजे त्यांचं शरीर त्यांनी ते धारण केलं, श्रीपाद श्रीवल्लभांचं ते शरीर धारण केलं त्यांनी. आणि तिथे मग त्यांनी दीडशे वर्ष अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलं. बघा, दीडशे वर्ष अंधश्रद्धा दूर करण्याचं काम केलं. त्यानंतर खऱ्या देवांची ओळख करून दिली त्यांनी तिथल्या लोकांना. त्यानंतर पुन्हा पंधराशे अठ्ठावीस मध्ये कारंजा, विदर्भ, महाराष्ट्र इथे नृसिंह सरस्वती अवतार धारण केला. त्यानंतर त्या अवतारात त्यांनी साधारण शंभर वर्ष कार्य केले. त्यानंतर ह्याच काळात श्री क्षेत्र औदुंबर, नरसोबाची वाडी, श्री क्षेत्र गाणगापूर यासारखी महान तीर्थक्षेत्र तयार पण केले त्यांनी. संपूर्ण भारत धर्मजागृती करून हिंदू साम्राज्याची स्थापना पण केली. त्यानंतर अठराशे इसवी सन अठराशे सोळाशे सॉरी सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अवताराची सांगता करून पुन्हा मूळ स्वरूपात श्री स्वामी समर्थ अवतारात धारण धारण करून पुन्हा त्यांनी अठराशे छप्पन मध्ये अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथे सुमारे त्यांनी बावीस वर्ष आगळ्या वेगळ्या पद्धतीने लोकांचे दुःख मुक्त केले, लोकांना दुःख मुक्त केले त्यांनी, लोकांचे खूप काही म्हणजे समस्या दूर केल्या तिथे. त्यानंतर अनन्य भावाने चिंतन केल्या केल्या सर्व प्रकारच्या योगक्षमाची हमी सुद्धा दिली. म्हणून आपण तो जो स्वामींचा फोटो असतो बघा, तुम्ही दरबारात बघितला असेल, एखाद्या मंदिरात बघितला असेल, त्या फोटोच्या खाली दोन ओळी असतात, तो मंत्र आहे. तो मंत्र कोणता असतो की अनन्य अनन्य चिंतन माये जना परशुपासते तेषानुक्ताभियुक्तानां योगक्षम वहामहम्. मंत्र पुन्हा सांगते, थोडं मी घाईत बोलल्यामुळे तुम्हाला समजला नसेल, मी सावकाश सांग.
अनन्य चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषां युक्ताभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम् असा तो मंत्र असतो. पुस्तक याच्यावर दिलेला असतो बघा, ग्रा फोटोवर असं खाली असतो ते दोन ओळी. तर हे स्वामींनी अभय वरदान पण त्यावेळेस दिला की जो माझा अनन्य जो मला अनन्य भावाने शरण येईल, जो माझी अनन्य भावाने सेवा करेल तर त्याचा मी योगक्षेम चालवेल, असं त्या मंत्राचा अर्थ आहे, असं त्या वाक्याचा अर्थ आहे. म्हणून आपल्याला नेहमी कुठं पण तुम्ही केंद्रात गेला किंवा स्वामींची सेवा करताना आपण नेहमी काय सांगतो, अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत आणि पित्रांची सेवा, ही सेवा आपल्याला प्रत्येकाला करणं आहे. पंचमहायज्ञ, हे पंचमहायज्ञ आणि पित्रांची सेवा आणि अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत, हे स्वामींनी स्वतः सांगितलेले की जो माझा मनन चिंतन करेल, मला अनन्य भावाने शरण येईल आणि जो रोज अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे करेल, त्यानंतर पित्रांची सेवा करेल, पितृस्तुती स्तोत्र वाचेल किंवा आणि पंचमहायज्ञ जो करेल त्याचा योगक्षेम मी चालवेल, असं स्वामींनी स्वतः अभय वरदान दिलेलं आहे. म्हणून आपण प्रत्येक वेळाला काय सांगतो, स्वामींचे नित्यसेवा करा. नित्यसेवा म्हणजे हीच आहे, अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप आणि तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत, हे आपल्याला प्रत्येकाला करायचे आहे. जो ही स्वामी सेवेकरी म्हणतो, जो ही स्वामी भक्त म्हणतो, त्याला प्रत्येकाला हे करणं क्रमप्राप्त आहे. तर त्यांनी जसं आपल्याला अं योगक्षेम चालवण्याची हमा हमी दिलेली आहे. त्यानंतर अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक केले त्यांनी. अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक केले आणि आपलं हे शरीर आहे, म्हणजे आता हे शरीर कसं आहे, शेवटी हे नाशवंत शरीर आहे आणि त्यांना हे शरीर हे संपवण्याचं त्यांनी एक नाटक केलं, परंतु स्वामी संपलेले नाही, स्वामी स्वामी मृत्यू पण पावलेले नाहीये, स्वामी हे अमर आहे. स्वामी अजून सुद्धा, कारण की जर बघा तुम्ही नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं की लगेच स्वामी तुमच्या पुढे उभे राहतात. तुम्ही स्वामींचे काही जप केलं, काही सेवा केली की लगेच स्वामी तुमचे कामं करतात. त्याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की स्वामी अजूनही आहे, स्वामी अजूनही अस्तित्वात आहे. तर चराचरात स्वामी आहे. स्वामी हवेत बघा, बाहेर हवा त्याच्या हवेत सुद्धा आहे, आपल्या श्वासात आहे, सगळीकडे स्वामी आहे. म्हणून आपल्याला बघा काही झालं की लगेच नुसतं स्वा श्री स्वामी समर्थ म्हटलं की स्वामी लगेच आपल्या सेवेला, आपल्या अडचणीला, आपल्या समस्याला, आपल्या मदतीला धावून येत असतात. याचा अर्थ स्वामी अस्तित्वात आहे, हे मात्र आपल्याला विसरायला नको. आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचंय पक्का की स्वामी गेलेले नाही, स्वामी आहे. म्हणून स्वामींनी स्वामींचं वाक्य आहे, हम गया नहीं जिंदा है, असं वाक्य आहे ना स्वामीचं.
गया नहीं हम जिंदा है. असं तर खरोखर स्वामी जिंदा आहे आणि ते आपल्या अजूनही सर्वांचे कामं समस्या दूर करतात आणि प्रत्येकाच्या संकटाला स्वामी उभे राहतात. तर असं आपल्या स्वामींचं लीला होत्या, स्वामींचे कार्य होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्य पाहिले, लीला तर खूप आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला खूप व्हिडिओ बनवावा लागणार आहे. तर आपण आपण एक थोडंसं फक्त त्यांच्या कार्य किती वर्ष त्यांनी काय कार्य केले हे एवढं फक्त आजच्या व्हिडिओत सांगण्याचा प्रयत्न केला छोटासा. स्वामी प्रकट कसे झाले अगदी छोट्याशा थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसं बघितलं तर खूप काही मोठे आहे स्वामींचे, खूप कितीही स्वामींवर बोललं तरी कमीच आहे. स्वामींवर खूप काही बोलायला आहे, कारण की स्वामींनी तेवढ्या लीला केलेल्या आहेत आणि आपल्याला सांगायला खूप काही आहे. परंतु आपल्याला कसं असतं, ऐकायला तेवढं आवडलं पाहिजे आणि आपल्याला तेवढा वेळेचं पण बंधन असतं, म्हणून आपण थोडंसं थोडक्यात सांगतो व्हिडिओ व्हिडिओमध्ये, कारण की थोडी राहिली तर आपल्याला ती आवडते ऐकायला. आणि आजकाल धावपळीच्या युगामध्ये मोठे व्हिडिओ कोणाला बघायला वेळ नाही, कोठ्या कोणाची मोठी माहिती ऐकायला वेळ नाही, परंतु आपण थोडक्यात हा प्रयत्न केलेला आहे. तसं पाहिलं तर आपण खूप छोटे आहे, स्वामींच्या तर हे सांगू शकत नाही, आपण स्वामींच्या पायाची धूळ सुद्धा नाही इतके आपण स्वामींपेक्षा खूप छोटे, परंतु आपण एक फक्त स्वामींच्या अं हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, स्वामींचे लीला, स्वामींचे कथा, स्वामींचे कार्य सांगण्याचा प्रयत्न करतोय फक्त. तर असं आज आपल्याला आज आपण इथेच थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आज आपल्याला स्वामींचा जन्म कसा झाला, स्वामी प्रकट कसे झाले हे आपल्या व्हिडिओत आपल्याला आज कळालं आहे. तर असो आज आपण इथे थांबू, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.